हॅलो नमस्कार, मी veena स्वागत करते तुम्हा सर्वांचं veena.s lifestyle मध्ये. आणि आजचा दिवस सर्वांना खूप आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज रेडी झाली आहे मी मैत्रिणीकडे जायला. तर आज मी पंधरा वर्षानंतर मैत्रिणींना भेटणार आहे. तर मी आणि माझी मुलगी आम्ही चाललो आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर चला मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतेच की आम्ही काय करणार आहोत. चल भेटूया.
ओ बाई,
ऍक्टिव्ह आहे आमची मैत्रीण, आम्हाला सांग.
ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह आपण आपण बोलतोय.
हो, आमचा चेहरा बांधून आहे.
टाका टाका. हो का? एक खोला. खोला खोला. हे घे गं, केस वगैरे दिसत.
झालं.
हे होस्ट आहे, होस्ट आहे.
पाहताय मीनाकडे पाहताय.
काकू ओळखलं का?
ओळखला का तुम्ही? तुम्ही ओळखला का?
बिलकुल काका नाही ओळखलं.
ओळखलं.
ओळखलं का?
एवढा नाही काही चेंज झाला सगळा.
एवढा चेंज नाही झालाय तुझ्यामध्ये.
नाही, खरंच चेंज नाही वाटत आहे फक्त.
फक्त फक्त एवढंच होतं का आधी जास्तच होती, आता थोडीशी सुकडी झाली.
हे अच्छा
ये ग पिंकी येत आहे, पण राहते ना म्हणून लेट येत आहे.
म्हणून
आम्ही लांबच्या पहिले आलो.
सगळ्यात दूरची पहिले आली, तिच्यानंतरची मी आणि तिच्यानंतरची मी, सगळ्यात दूरची.
काय ग?
मध्ये भेटलो होतो ना आपण मधू
मग तू झाल्यावर एकदा भेटलो होतो. झाल्यानंतर तीन वर्षे, दोन का तीन वर्षाची होती, त्यानंतर आपण बिलकुल भेटलो नाही.
हा.
मला वाटते रंजू जयाच्या लग्नामध्ये तू होती का?
नाही, जयाच्या लग्नामध्ये मी होती का?
नाही, मी कविता.
होती ना.
काय झालं
तू आठवत नाही मला. नाही, जयाच्या लग्नात मी होती.
तर जयाच्या लग्नानंतर तेव्हा त्यानंतर नाही भेटलो आपण जयाच्या लग्नानंतर, कारण की जयाच्या लग्नामध्ये ही सहा सात महिन्याची काहीतरी होती.
मला एकदा चिलवणला आपण भेटलो होतो.
तर त्यानंतर म्हणजे आपण बिलकुलच नाही भेटलो. म्हणजे
एकदा आपण कुठे भेटलो होतो?
मा तुम्ही दोघीच हात पकडून आहे, मलाही मध्ये बसू द्या.
कोण छोटी हात नाही भेटलो.
एवढा बेस्ट friend, एवढा बेस्ट friend.
कविता तू पण आहे.
आ गले मिलो.
कविता तू कविता, ए कविता, ए तू राहू दे पाणी पिणी.
हा ते कविता.
ए राहू दे, नंतर पाणी पिऊये.
ए तू फॉर्मॅलिटी नको करू, ज्याला लागेल तो पिऊन घे. नी इकडे.
कविता
थांबा का तुम्ही जेव्हा दोघी होत्या तेव्हा कविता नाही म्हटलं, आता मी आली का बरं कविता म्हणत आहे.
म्हणजे पिंकी वगैरे आल्यानंतर
ए कविता, तू नको येऊ. कविता, तू नको येऊ, राहू दे.
गले मिलो, गले मिलो.
माझं चॅनल आहे.
पहिलीच जाते का? कपडे बिपडे चांगले घातले असते का?
हो, चांगलं दिसतोय ना. तर मी पोचले आहे फायनली माझ्या मैत्रिणीकडे. मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की मी जाते माझ्या मैत्रिणीकडे. तर आम्ही सर्व मैत्रिणी ही बघा, चला
हाय.
या आहे सर्व माझ्या मैत्रिणी आणि एक बाकी आहे, एक एक यायची आहे. तर ही बघा म्हातारी झाली आहे.
शायनी
ही म्हातारी झाली आहे, ही झाली आहे.
युट्यूबवर टाकते.
काही पायाचा त्रास नाही झाला.
आम्ही ऍक्टिव्ह आम्ही ऍक्टिव्ह आहोत, पण ही थोडीशी वय थोडं वय झालं, थोडं वय झालं म्हणून ही
अभी तो मैं जवान हूँ. बाप्पा,
तिचं वय झालं म्हणून थोडंसं तिचं तिचा प्रॉब्लेम आहे पायाचा.
कोण म्हटलं पायाचा प्रॉब्लेम आहे?
तर इथे आलेली आहे माझी मैत्रीण. मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझी एक मैत्रीण यायची आहे आणि ती आता आलेली आहे. तसं तर आम्ही सहा मैत्रिणी आहोत, सहा मैत्रिणींचा ग्रुप आहे आणि आम्ही लहानपणापासून बेस्ट friend आहोत. पण बरीच वर्ष झाले मी स्वतः दहा ते पंधरा वर्ष यांना भेटलेली नाही आहे. या सर्वजणी मिळत होत्या, भेटत होत्या, पण मी बिलकुलसुद्धा यांना भेटलेली नाही आहे. तर यांना मी अचानक भेटले आणि नंतर व्हिडिओ कॉलवर आम्ही बोललो. त्यानंतर आज आम्ही इथे भेटलो. तर माझी एक मैत्रीण ती आली नाही, कारण तिला शक्य होत नाही, कारण ती खूप लांब राहते आणि आम्ही जवळच राहतो, त्यामुळे आम्ही आज भेटलेलो आहे. पण लवकरच आम्ही सहा जणी मैत्रिणी भेटणार आहोत, तर तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दिसेल ती. तर इथे माझ्या मैत्रिणीच्या मुलींनी सर्वांसाठी पाणी आणलं, तर आम्ही पाणी पिलं आणि आमच्या गप्पा सुरू झाल्या. तर आधी आम्ही खूप बोलायचं, खूप गप्पा मारायच्या, तर आजसुद्धा आमचं ते सुरू झालं. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही मैत्रिणी किती गप्पा करतो, किती मस्ती करतो. तर इथे माझ्या मैत्रिणीची आईसुद्धा होती, त्यासुद्धा आमच्यासोबत छान गप्पा मारत होत्या. तर इथे आम्ही सर्वजणी लिपस्टिकवर डिस्कस करत होतो. तर माझ्या एका मैत्रिणीने लिपस्टिक घेतल्या, त्याचे कलर खूप छान होते, त्यामुळे इथे त्यावर डिस्कस सुरू होतं.
ए, ए, कविता, मी माहिती किती याच्याने आली, म्हणजे असं मला ना अंदाजाने आली मी. इतक्या दिवसानंतर एकदा आली होती मी. मग कोणाला एवढं लक्षात राहते का? आणि रस्ते भरपूर चेंज झालाय बरं, रस्ते वगैरे खूप चेंज झालेले आहे. रोड पण वाढले आणि छान झालाय एरिया पण चांगला वाटते. तर मस्त. तर पहा ना, मी किती अंदाजाने आली आणि बरोबर आली.
आमच्या खूप गप्पा करून झाल्या आणि त्यानंतर आम्ही आलो आहे किचनमध्ये. तर हे आहे माझ्या मैत्रिणीचं किचन, छान मोठं आहे. तर इथे लाईट सुरू केलेले नव्हते, त्यामुळे अंधार वाटत आहे. तर इथे बघा माझ्या मुलीचं काहीतरी खाणं सुरू आहे, बघा. काय लाईट सुरू कर ना.
हे वॉलड्रॉप नाही का आजकाल ते कीड खातं ना, त्याच्यामुळे याचे नाही बनवत.
हां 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 याचं ना हे लागतं लागतं.
हम्म. अं, याचे बनवतात, एम डी एफचे बनवतात, नाही तर मग आजकाल अं,
तर इथे आम्ही हॉलमधून उठून किचनमध्ये आलो, तरी आमच्या गप्पा सुरूच होत्या. तर इथे माझ्या मैत्रिणीच्या मुलीने छान लिंबू पाणी बनवलेलं होतं, खूप छान बनवलेलं होतं. तर आम्ही ते पित होतो. तर इथे गप्पा पण सुरू होत्या आणि लिंबू पाणीसुद्धा पिणं सुरू होतं. त्यानंतर इथे आलो मी किचनमध्ये. माझ्या मैत्रिणींनी आधी स्वयंपाक बनवलेला होता, तर भाजी वगैरे तिने बनवलेली होती, पण पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या. तर इथे पोळ्या बनवायला सुरुवात केली. तर माझी एक मैत्रीण पोळ्या शेकत होती आणि एक लाटून देत होती. तर इथे यांचं पोळ्या करणं सुरू होतं.
तर आधी आम्ही असंच करायचं. तर या गोष्टी मी खूप वर्ष मिस केल्या होत्या, कारण मी यांना भेटली नव्हती, तर त्यामुळे परत खूप छान वाटत होतं. आणि हा बघा कविताच्या बर्थडेचा केक, नाव लिहिलं
राजभोग.
इथे होता माझ्या मैत्रिणीचा बर्थडे, जिच्याकडे मी आलेली आहे, तिचाच बर्थडे होता. तर दोन दिवसाआधीच होता, पण तेव्हा आम्हाला येणं शक्य झालेलं नाही, त्यामुळे आम्ही आज आलो आहे आणि आज सेलिब्रेट करतो आहे. तर आम्ही सर्वांनी अक्षवंत केलं. तर इथे छान केक कटिंग वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून गिफ्ट दिलं. तर इथे गिफ्टमध्ये बघू शकता तुम्ही, छान क्लच आहे. इथे आम्ही बर्थडे छान सेलिब्रेट केला आणि त्यानंतर माझ्या दोन्ही मैत्रिणींनी खूप छान डान्स केला.
थांब, मी पकडते, थांब दोन मिनिट थांब, ठेवून दे तू. हे आता उलटच वाटते थोडंसं. तेव्हा खूप पतली होती ना.
गोरी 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 इश्काची नोट ही वाटली हाय हाय.
मागे हो.
झिरमिर झिरमिर पाऊस झाला, फिर फिर करी मदनाचा वारा, गेला सगळा याने वेगी आसमंत अंगी.
तर अशा पद्धतीने माझ्या तिन्ही मैत्रिणींनी खूप छान डान्स केला आणि खूप सुंदर होता. तर डान्स झाला आणि त्यानंतर आम्ही आलो आहे जेवण करायला. तर इथे जेवण करून निघायचंसुद्धा होतं, कारण उशीर होत होता. तर इथे माझ्या मैत्रिणी जेवण वाढत होत्या आणि जेवणामध्ये होती पोळी, पनीरची भाजी. तर माझ्या मैत्रिणी पनीरची भाजी खूप छान बनवलेली होती. जिरा राईस होता, मोतीचूरचे लाडू, कढी, मेथी आंबा आणि इथे माझी मैत्रीण पापड तळते आहे. छान तांदळाचे पापड आणि ज्वारीचे पापड दोन्ही होते. आणि नंतर इथे जेवण वाढून झालेलं होतं आणि नंतर आम्ही सर्वजणी बसलो जेवण करायला. तर इथे आम्ही सर्वांनी मिळून जेवण करून घेतलं. तर इथे आमचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि वेळ होती घरी निघण्याची. तर बऱ्याच वर्षांनी मैत्रिणी भेटल्या, खूप बरं वाटलं होतं, खूप छान वाटलं होतं. कारण बऱ्याच वर्ष हे सर्व काही मी मिस केलेलं होतं, कोणालाही मी भेटलेले नव्हते. दहा ते पंधरा वर्ष झालेलं होतं. तर इथे मी दहा ते पंधरा वर्षानंतर त्याचप्रमाणे एन्जॉय केला, मस्ती केली. पण असा विचार केला नव्हता की मी मैत्रिणींना परत भेटेन, पण आम्ही भेटलो तर खूप बरं वाटलं आणि खूप मस्ती केली. चला तर मग आता निघतोय घरी.
बाय बाय. ए राशी, खूप छान वाटलं मला, सगळ्या जणी आल्या, खूप मजा धमाल.
बाय.
चला बाय. तर फायनली मी पोहोचलेली आहे घरी आणि वाजलेले आठ. तर तुम्ही बघितलं असेल किती मस्ती आणि मज्जा केली आम्ही दिवसभर. आजचा दिवस खूप छान गेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि गुड नाईट.